जर तुम्ही बरेच दिवस झालं बाळ होण्यासाठी प्रयत्न करताय, त्यासाठी ॲलोपॅथीचे सगळे ट्रीटमेंट करून झाल्या, हार्मोन्सची भरपूर औषधं घेऊन झाली, I U I करून झालं आणि I V F करायला सांगितलं आहे आणि तो एकच मार्ग राहिला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजकाल जी काय आपली दिनचर्या बदलली आहे, आपला आहार विहार बदलला आहे, लग्न करायचं वय पोस्टपोन झालं आहे आणि भरपूर स्ट्रेस आहे, या सगळ्याचं कारण म्हणून इन्फर्टिलिटी हा विषय जास्त वाढत चालला आहे. म्हणजे बऱ्याच अपत्यांना लग्न झाल्या झाल्या मुलं जन्माला घालायची नाही आहेत आणि जेव्हा जन्माला घालायची आहेत तेव्हा इतर सगळ्या कंडिशन्स डेव्हलप होतात की ज्याच्यामध्ये ट्रीटमेंट केल्याशिवाय प्रेग्नन्सी राहत नाही. मग ट्रीटमेंट काय करायची आहे तर हे सगळंच ट्रॅडिशनल पद्धतीप्रमाणे की ट्रीटमेंट काय करायची आहे तर की रुटीनप्रमाणे हार्मोनल सगळे ट्रीटमेंट घ्या, त्याच्यामध्ये बघा, दोघांचे रिपोर्ट्स बघा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि तरी पण होत नाही, असं बऱ्याच लोकांना सध्या बघायला मिळते. तर आयुर्वेदाच्या याच्याबद्दल काय सांगितलं आहे? आयुर्वेदामध्ये नॉर्मली तुम्हाला कधीही प्रेग्नंट व्हायचं आहे, म्हणजे तुम्हाला चान्स घ्यायचा आहे तर तुम्ही पहिले सगळ्यात शरीरशुद्धी करा असं सांगितलं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण एखादं झाड लावतोय तेव्हा ती जागा स्वच्छ करतोय, चांगलं बीज शोधून आणतोय, त्याला चांगलं खतपाणी घालतोय आणि मग ते चांगलं झाड वाढतंय. तसंच ऋतुक्षेत्र, अंबुबीज ह्या चार गोष्टी सांगितल्या ज्या व्यवस्थित असतील तरच प्रेग्नन्सी व्यवस्थित होणार आणि बाळ चांगलं जन्माला येणार असं सांगितलं. मग ह्याच्यामध्ये जे काय ऋतू आणि क्षेत्र ह्या दोन गोष्टी आहेत स्त्रीचे पिरियड्सशी रिलेटेड आणि तिचं युटरसचं जे काही ओव्हरऑल हेल्थ आहे त्याच्याशी रिलेटेड असतात आणि बीजेमध्ये दोघांचं पण कॉन्ट्रीब्युशन असते. आणि त्यानंतर जे काय प्रेग्नन्सीमध्ये आहार विहार ह्या सगळ्या गोष्टी. मग बऱ्याच लोकांना असं वाटतं की प्रेग्नंट तर लेडी राहणार आहे, माझे शरीरशुद्धी करायचं काय कारण? तर बीज ही दोघांकडून कॉन्ट्रीब्यूट केली जाणारी गोष्ट आहे, त्यामुळं दोघांचंही शरीरशुद्धी केल्याशिवाय प्रेग्नन्सी ठेवायचीच नाही असं चरकाचार्यांचा स्पष्ट आदेश आहे. मग आत्ता सध्याच्या जे काय भरपूर हेक्टिक लाईफ झाले आहे त्याच्यामध्ये लोकांना शोधनाला वेळ नाही. म्हणजे एक एक वर्ष तुम्ही I V एफसाठी प्रयत्न करताय तरी होत नाही, त्यासाठी तुम्हाला वर वारंवार दवाखान्याला जायला लागतंय, भरपूर खर्च होतोय, त्या सगळ्यासाठी वेळ आहे, पण शरीरशुद्धी करण्यासाठी दोन महिने तुमच्याकडे वेळ नाही असं जर असेल तर मग ते अवघडच आहे. मग आपण याच्यामध्ये काय करतो, बेसिकली जे पण लोक माझ्याकडे येतात की प्रेग्नन्सीसाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे, तेव्हा आम्ही त्यांचं सगळं हिस्ट्री टेकिंग करून प्रॉपर जे काय त्यांना अपेक्षित आहे ते शोधन करतोय. बऱ्याचदा वमन विरेचन बस्ती या तीन गोष्टीमध्ये सफिशियंट शोधन होते जेव्हा आपण सुरुवात करतोय, दोन महिन्यामध्ये पूर्ण शरीरशुद्धी व्यवस्थित होते. त्यानंतर एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण चांगले बीजशुद्धी झाल्यानंतर चांगली बीजनिर्मितीसाठी औषधं देतोय. त्याच्यामध्ये शुक्राची क्वांटिटी, क्वालिटी हे सगळं वाढण्यासाठी औषध देतोय आणि त्यानंतर गरज असल्यास उत्तरबस्ती करवतोय. उत्तरबस्ती म्हणजे आपण डायरेक्टली त्या लेडीच्या युटरसचं शोधन करतोय, त्याच्यामध्ये तेलाची बस्ती देतोय, काड्याची बस्ती देतोय आणि ति तिथलं जे काही एंडोमेट्रियल डेव्हलपमेंट होण्यासाठीचे कंडिशन्स आहेत, ओव्युलेशन हो झाल्यानंतर तिथे इम्प्लांटेशन जे व्हायला पाहिजे किंवा ग्रोथ प्रॉपर व्हायला पाहिजे, ॲबॉर्शन पुढे जाऊन नाही व्हायला पाहिजे, ह्या सगळ्यासाठीची जी योजना केली जाते त्याच्यामध्ये उत्तरबस्तीचा रोल असतोय. उत्तरबस्ती पण सगळ्यांनाच कंपल्सरी करतोय असं नाही. उत्तरबस्तीनंतरचे रिझल्ट जास्त अप्रतिम असतात. त्यामुळं जेव्हा आपण ट्युबल ब्लॉकमुळं प्रॉब्लेम येतोय किंवा ए एम एचचा प्रॉब्लेम आहे, ह्याच्यामध्ये प्रेग्नन्सी राहतच नाही आहे किंवा इम्प्लांटेशनचा प्रॉब्लेम असतोय, तेव्हा उत्तरबस्ती हे जास्त मेजर रोल प्ले करते. आणि हे सगळं करून किमान तीन महिन्याचा कालावधी ट्रीटमेंटसाठी दिल्यानंतर दोन ते तीन महिने औषधं घेऊन, म्हणजे बऱ्याच पेशंटला असं झालं की फर्स्ट फर्स्ट टाईम कन्सिव्ह, पहिल्याच महिन्यात कन्सिव्ह झाले जेव्हा शोधन केलं आणि औषधं घेतली. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना तीन चार महिने लागलेत. म्हणजे हे आपण डिपेंड अपॉन त्या दोघांचे शरीर कसं रिॲक्ट करते आणि ते किती फॉलो करतात, त्यांचा आहार विहार त्याच्यामध्ये किती चेंजेस करतात, त्यांचं स्ट्रेस लेवल त्यांना किती मॅनेजेबल असते. म्हणजे थोडक्यात काय की I V F हा एकच पर्याय आहे आणि हाच शेवटचा पर्याय आहे असं जे सध्या लोकांना वाटते तसं नाही आहे. आयुर्वेदाकडं तुम्ही वेगळ्या दृष्टीनं बघा. आयुर्वेद फक्त सांध्याचे आजार किंवा क्रॉनिक आजार तया बरे करण्यासाठीच इम्पॉर्टंट आहे किंवा आयुर्वेदात लवकर रिझल्ट्स मिळतच नाहीत, ही जी आयुर्वेदाविषयी प्रचार प्रसार झाला आहे तसं नाही आहे. सगळ्या गोष्टींविषयी म्हणजे हे एक आयुष्याचं शास्त्र आहे, आयुष्य कसं जगायचं हे त्यांनी सांगितलं आहे, तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. आणि तुम्ही जवळच्या वैद्यांना भेटा, तुमचे प्रकृती परीक्षण करून घ्या, तुम्हाला जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी जे शोधन करावं लागणार आहे ते जाणून घ्या, त्याच्यासाठी प्रॉपर ट्रीटमेंट घ्या आणि त्यानंतर जर तुम्ही कन्सिव्ह झाला तर याची गॅरंटी आहे की थ्रू आउट प्रेग्नन्सी त्या लेडीला काही त्रास होत नाही, ते बाळ निकोप जन्माला येते. आणि जे काय I V F नंतर आईची जी अवस्था होती की तिला थ्रू आउट नऊ महिने हार्मोन्सचे इंजेक्शन्स आहेत, बेड रेस्ट आहे, हे सगळं काही होत नाही. त्यामुळं बाळ निरोगी होते आणि आईही तेवढीच निरोगी तिचं आयुष्य परत जगू शकते. त्यामुळं जर तुम्ही या सगळ्याचा विचार करत असाल तर आयुर्वेदाचा जरूर विचार करा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला यापुढं पण बघायला मिळावेत त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशीच आयुर्वेदाची माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन येईपर्यंत धन्यवाद.